ही लिटी खाण्याची मजाच वेगळी आहे. हापूस आंबा पण इथे समोर ठेवला आहे. समोर तोतापुरी आंबा बघू शकता तुम्ही. तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. तर वातावरण बघू शकता तुम्ही कसं आहे, पावसाचं वातावरण झालेलं आहे. त्यामुळे आम्ही आमचे लाचचे आंबे काढायला आलेलो आहे. त्याला पालवणी असे म्हणतात. लाचचे आंबे काढायला आलो आहे आम्ही, म्हणजे आता याच्यानंतर परत आम्ही येणारच नाही आंबे काढायला. त्यामुळे आज जेवढे पण असतील आंबे तेवढे आम्ही काढणार आहे. तुम्ही बघू शकता आपल्यासोबत गडी आहेत दोन. जाऊया, हा बागेचा आमचा रस्ता आहे. आता आपण सगळे आंबे काढणार आहोत. तर जाऊया बागेत इकडं पुढं. आता हा झालेला आहे पावसाळ्यानंतर कसलीच मजा येणार नाही आपल्याला. तुम्ही करवंद बघू शकता,
बाप्पा ते तोतापुरी आंबा राहू द्या जरा, जरा वर पडा
बघू शकता तुम्ही करवंद पण किती आहेत. कोकणचा रानमेवा आता डायरेक्ट पुढच्या वर्षी आपल्याला भेटेल, त्यामुळे आताच खाऊन घेऊया. हा हा लय गोड आहेत. तर चला पहिले आंब्यांकडे आपण जाऊया. बागेत आपली एंट्री झालेली आहे. इकडं तिकडं बघूया, ही झाडं आहेत. तर पहिलाच आंबा आलेला आहे आपल्या समोर, तोतापुरी आंबा बघू शकता तुम्ही. तोतापुरी आंबा झालेला आहे तयार. हा एक दोनच झाड आहे त्याची. आता हा पण काढणार आहे. त्याच्यानंतर हापूस आंबा, नंतर आपला बेस्ट म्हणजे रायवल लिटी, तिच्याकडे आपण लक्ष देणार आहे. वातावरण बघा कसा मस्त की पावसाचा झालेला आहे, क्या नजारा आहे. रायवळ हापूस हा बघा. तर बघूया किती बहुतेक झालेले आहेत. आता आपल्याला किती शोधायचे आहेत, एक दोन एक दोन एक दोन असे झाडावर भेटत राहतील आपले. एवढी झाडं आहेत. आणि परत ते बघा खालती पण एवढी सगळी झाडं आहेत. ही गोण भरून न्यायची आपल्याला. ह्याच्यावर झालेले आहेत दोन तीन दोन तीन काढून. आता पुढं जाऊया तिकडच्या आंब्यांवर. झाडावरच्या बघा कशा लिट्या पडलेल्या आहेत, भरपूर लिट्या. ह्या बघा किती पडलेल्या आहेत. त्यातली एक आपण खाऊन बघूया.
चंडाला येतो लय
ही लिटी खाण्याची मजाच वेगळी आहे. हापूस आंबा पण इथे समोर ठेवला आहे. दुसरी घेऊ दुसरी. अजून झाडावर आहेत त्या काढू आपण.
आंब हा
हा हा
कुठं आंबटाची सांग ना.
तर जाता जाता आपण करवंद खाऊया. आता मी जातोय, काढले आंबे थोडेफारच काढले, थोडेसे भेटले. जाता जाता करवंद काढूया. काय भरपूर आहे. आता तुम्हाला माहिती आहे पुढच्या वर्षी शिवाय भेटणार नाही आंबा. तर चला जाऊया आता पुढं पुढं गावात जाऊया. बघू शकता आपण आता गावात आलेलो आहे. पावसाळा पडत आहे पोरे. तर जाऊया आपण जरा तिकडे खलाटी बघूया, पावसाळा पडतोय. हे बघा पावसाळा येतोय म्हणून पावसाळ्याची काय कामं चालू आहेत. हा पावसाळ्याची कामं चालू आहेत. तर जाऊया आपण आता तिकडं करणला भेटायला. सीन बघा गावाचा, गावाचा सीन बघू शकता तुम्ही. बांधून चाललेलो आहे. तर आता आम्ही जातोय पावसाळ्यातली फाटी जमा करायला. इकडनं आपल्याला जायचं वरती फाटी आणायला जाऊया आपण आता, कारण पाऊस आज पडणारच आहे, त्यामुळे सगळं आपल्याला आटपायचं आहे. हे बघा ही एक खोप भरलेली आहे, आता परत जायचं आहे आपल्याला वरती. वरती आपल्याला राहटीत जायचं आहे, वर चढायचं आहे. अजून चढण पण भरपूर आहे. आणि इथं आहे काजूचा झाड मस्तपैकी. तर चला आता आपण जाऊया फाटी आणायला. काय घ्या पोरांनो, डोक्यावर ठेवा फाटी, दोघ गडी. अभी कमाएंगा तो कल खाएंगा. जो इथला पावसाळी सीन आहे ना तो बघण्यासारखा असतो, कारण हा धबधबा आहे खालती, बघू शकता तुम्ही. हा बघा धबधबा खाली, आणि हा सीन एकदम बघण्यासारखा आहे. आणि आपण आलेलो आहे एकदम मस्तपैकी रानामध्ये. फाट्यांचा गोयला बांधून ठेवलेला आहे इथं. चला उचला आता. फाट्या फाट्या बांध बांधायची जी पद्धत आहे ना ती एकदम ओरिजिनल आहे. साडी बांधणे, साड्यांची पद्धत. फाट्यांचा वाटर लागलाय जरा, आम्ही परत बांधतो नीट नीट बांधतो आणि जातो घेऊन. जी गाडी गेलेली आहे भरून बारकाभर, अशी वरून फाटी आणायला लागतो. हा धस चढून फाटी आणायचे. पावसाचं वातावरण असल्यामुळे आता ही सगळी धावपळ आहे. आणि आपला खालती इथं गाव आहे, तर नजारा बघा. आजीची पण धावपळ बघा कशी आहे. का आजीच गेलेलीस कुठं?
कुठं कुठे जाता मी दोन चार दिवस. दोन दिवस डॉक्टर कडे एक दिवशी बाटली लावायला.
काय मग? हं मग आता पाला पातोळा घेऊन कुठे चाललीस?
पाल्याचा ठरलं आम्ही होते आता.
म्हैशींना?
कुठं म्हशीला?
मग कोणाला?
मला कुठं.
रेडन ना. तर बघा सगळी धावपळ कशी आहे पावसाची. तर मित्रांनो हा बघा, हा तुम्हाला माहिती आहे का काय आहे? कारण हा फक्त आपल्याला पावसाळ्याच्या जरा स्टार्टिंगला भेटू शकतो. याला म्हणतात आळू. हा बघा कसा आहे तो. याची टेस्ट तुम्हाला काय सांगू. हा बघा भरपूर आहे हे, शक्यतो लवकर कुठे मिळत नाही. हा झाडच आहे तुम्हाला, तुम्हाला झाड दाखवतो कसा येतो. हा बघा त्या आळूचा झाड, तुम्हाला असे दिसणार नाही त्याला झाड लागलेले आहे ते झाडाला. हा बघा असा येत आहे. आणि हा झाड आहे आपल्या कोलबी प्रकल्पाच्या इथं. आलू कोकणचा रानमेवा.